नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू, जव्हार, पालघर आणि वाडा निवडणूक 2025 पारदर्शक, सुयोग्य आणि शांततेत पार पडावी यासाठी जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. या चारही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. मतदानासाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांचे पथक 1 डिसेंबरला मतदान केंद्रावर रवाना झाल्यामुळे संबंधित नगर परिषद व नगरपंचायत हद्दीतील मतदान केंद्र म्हणून वापरल्या जाणाऱ्या सर्व शाळांना व महाविद्यालयांना 1 डिसेंबरला दुपारी 1 नंतर सुट्टी देण्यात आली. तसेच 2 डिसेंबरला राज्य शासनाने सार्वजनिक सुट्टी जारी केली असून कर्मचारी वर्गासही मतदानासाठी भरपगारी रजा लागू राहणार आहे. कामानिमित्त जिल्ह्याबाहेर कार्यरत असलेल्या कामगार, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही मतदानासाठी सुट्टी मिळणार असून मदतीसाठी 02525 तसेच 297102 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मतदान पथकांचे प्रस्थान सुरळीत पार पडावे आणि कोणताही गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी डहाणू शहरातील सोमवारचा आठवडा बाजार 1 डिसेंबरला बंद ठेवण्यात आला होता. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 1 ते 3 डिसेंबर दरम्यान पालघर, डहाणू, जव्हार नगर परिषद व वाडा नगरपंचायत हद्दीत मद्य विक्री बंदी लागू राहील. आदेशाचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. लोकशाहीचा उत्सव असलेल्या या निवडणुकीत मतदार उद्या आपला मौल्यवान मतदानाचा हक्क बजावतील आणि 3 तारखेला निकालाद्वारे जिल्ह्याने कोणावर विश्वास दाखवला हे स्पष्ट होणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून पालघर, डहाणू, जव्हार आणि वाडा या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक प्रचाराला प्रचंड गती मिळाली होती. प्रत्येक पक्षाने आणि अपक्ष उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी मोठी मेहनत घेतली. घराघरातील भेटी, पदयात्रा, रस्त्यावरचे लहान मोठे कोपरे, सभा, सोशल मीडियावरचा प्रचार, विकासाच्या आश्वासनापासून ते स्थानिक प्रश्नांवर उमेदवारांचे आश्वासन अशा अनेक माध्यमातून उमेदवारांनी स्वतःला मतदारांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. उमेदवारांचा प्रचार कालावधी 1 डिसेंबरच्या सायंकाळी अधिकृतरित्या संपणार असून आता पुढील सर्व जबाबदारी मतदारांवर आहे. प्रत्येक उमेदवाराला आपल्या विजयाची आतून आशा असून यावेळी जनता आम्हाला संधी देईल अशी भावना बाळगून ते मतदानाची वाट पाहत आहेत. परंतु लोकशाहीत अंतिम शब्द नेहमी मतदारांचाच असतो. 2 डिसेंबरला मतदार मतदान केंद्रावर जाऊन आपला लोकशाहीचा हक्क बजावतील. कोणत्या उमेदवारावर आणि कोणत्या पक्षावर जनतेने विश्वास ठेवला आहे हे 3 डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. त्यामुळे मतदान झाल्यानंतर सर्वांचीच नजर निकालाकडे लागेल. या निवडणुकीत कोण बाजी मारतो, कुणाला जनतेचे वरदान लाभते, कुणाला पराभवाची चव चाखावी लागते हे ठरवणारा निर्णायक क्षण आता अगदी जवळ आला आहे. एकूणच प्रचाराची धामधूम, आरोप प्रत्यारोप, आश्वासने आणि जनसंपर्क मोहिमा संपल्यानंतर आता निवडणुकीच्या मैदानात खऱ्या अर्थाने मतदारांचेच वर्चस्व राहणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.